महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्या करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो सामान्य माणसासाठीच अध्यक्ष मोदय भास्करराव सन्मान्य सदस्य म्हणजे अतिशय तुकडेबंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे आणि वाढतं शहरीकरण नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे पाडले जात होते त्याला कुठल्या प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली मध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत होते त्याची रक्कम जी होती नियमित करण्याची ती पंचवीस टक्क्यापर्यंत आपण करण्यात आली होती ती लोकं भरत नव्हते पर्यटकांच्या पंचवीस टक्के आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता आणि प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र ठरून दिलेलं आहे कारण जिल्ह्याचं क्षेत्रफळ विदर्भ विदर्भामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे मराठवाड्यात जास्त आहे कोकणामध्ये कमी आहे तर प्रत्येक जिल्ह्याच्या क्षेत्रफळाप्रमाणे त्याची आपण तुकडेबंदीचे त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे जी सुधारणा अध्यक्ष महोदयामध्ये करण्यात आलेली आहे कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या तुकडेबंदी होताना अनियमित होत अनियमित झाल्यामुळे सात बारावर ते दस्त नोंदले जात नव्हते त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणं त्याच्या त्या पद्धतीने त्याचे मालक्या तयार निर्माण करणं या संदर्भामध्ये अडचणी येत होत्या अध्यक्ष महोदय ह्या विशेष करून आता जे शहरीकरण झालं आहे मोठ्या प्रमाणात त्या भोवताली गावांमध्ये सुद्धा कोणतेवारीचं नाही नाही म्हणून आपण दे, म्हणून अध्यक्ष मोदय हो यासाठी सुधारणा करणे आपण सुचवलेली आहे विशेष करून याच्यामध्ये दोन हजार सतराच्या विरुद्ध व्यवहार नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण पंचवीस टक्केचा नियम केला होता रेडिकनरचा पण कोणी भरत नव्हतं म्हणून पंचवीस टक्केची रक्कम ती पाच टक्के करावी असं यात प्रस्तावित करण्यात आलेलं आहे विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिली आपण ज्यांना लाभ मिळणार आहे अशी एकूण पन्नास लाख पन्नास एक लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या निया नियमाचा आपण ती रक्कम कमी केल्यामुळे लाभ मिळणार आहे आणि म्हणून मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने विशेष करून याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होत होती की आणि मग आम्ही नियमित करून देतो सबराष्ट्राकडे घेऊन जातो अध्यक्ष महोदय म्हणून ते याला ते नियम नियमानुकूल करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा तुकडे मध्ये आणि त्याची मर्यादा वाढवली ती तुकडे बंदी, बंदी करताना अध्यक्ष या आपण करावं अशी मी सभागृहाला विनंती करतो तुकडे साठी आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आहे आपण अध्यक्ष महोदय आपण म्हणजे म्हणजे बागेत क्षेत्रासाठी वीस ते चाळीस गुंटे असं म्हटलं होतं आणि जिरायत क्षेत्रासाठी एक एकर दोन एकर असं क्षेत्र निश्चित केले प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबिंब करण्याबाबत प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे विधेयक विचारात घेण्यात येत आहे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे खंड दोन व तीन खंड एक संपूर्ण शिक्षक आणि येते वाक्य विधेयकाचे भाग झाले मोदय दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंधक करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व एक त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे बहुमत विधेयक संमत झाले